सकाळच्या टिफिन बनवायच्या गडबडीमध्ये अगदी 5 मिनिटांमध्ये बनणारी ही पत्ताकोबीची भाजी नक्कीच ट्राय करा. अगदी झटपट बनणारी आहे, कमी वेळ कमी मसाल्यामध्ये लवकर बनून तयार होणारी आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं मी अर्धा कोबी घेतलेला आहे, त्याला छान असं पातळ पातळ कापून घ्यायचं आहे. अगदी पातळ पातळ कापायचं आहे. हवं तर तुम्ही किसणीने किसूसुद्धा शकता आणि तुमच्या आवडीनुसार असं एकदम पातळ कापून घ्यायचं आहे. खूप चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. हार्डली 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनते, पण टेस्टला अप्रतिम बनते. मुलांना मोठ्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही एक वेळेस ही भाजी नक्कीच ट्राय करा. तर याआधी आपण कोबीच्या वेगवेगळ्या भाजीच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथंच जाऊन नक्कीच चेक करा. तर अशा प्रकारे मी सर्व कोबी जो आहे तो कापून घेतलेला आहे. आता त्याला एका स्ट्रेनरमध्ये काढून घ्यायचं आणि छान असं धुवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान लांब लांब आणि पातळ कापला गेलेला आहे. तर आता याला मी छान धुवून यातलं पाणी जे आहे ते निथळायला ठेवणार आहे, जेणेकरून याचा जो थोडासा वास येतो तो कमी होईल आणि भाजी आपली फ्रेश बनून तयार होईल. तर बघा याला धुवून घेतले, आता याला साईडला ठेवते. दुसरीकडे आपल्याला थोडीशी मसूर डाळ लागणारी आहे, ती मसूर डाळ मी इथे घेतलेली आहे. जवळपास एक अर्धी वाटी मसूर डाळ आहे, त्याला 2 पाण्याने धुवून भिजत ठेवायचं आहे. डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 7-8 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकून त्याची पण अशा प्रकारे पेस्ट करून घेतली आहे. तर पूर्वतयारी आपली झालेली आहे. गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की त्यात मध्ये जिरे आणि मोहरी टाकली. जिरे मोहरी छान तडतडले की कढीपत्ता आणि जी आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतली ती यामध्ये टाकायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. बिलकुल जास्त मसाले नाही आहेत, अगदी कमी वेळामध्ये ही भाजी बनवून तयार होते. आपण इथं कांदासुद्धा वापरणार नाही किंवा टोमॅटोसुद्धा नाही, पण तरीही इतकी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. नक्की एक वेळेस ट्राय करा. तर बघा मिरची आणि लसूण जो आहे तो छान परतला गेला आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि नंतर हळद टाकायची आहे अर्धा चमचा. छान परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बस इतकंच आपल्याला यामध्ये साहित्य टाकायचं आहे, बाकी बिलकुल जास्त काही टाकायचं नाही आहे. याची ओरिजिनल जी टेस्ट आहे तीच अप्रतिम लागते. सर्व कोबी मी इथं या कढईमध्ये टाकलेलं आहे. त्यासोबत आपण जी डाळ भिजत घातली होती ती डाळही आपल्याला पाणी काढून ती यामध्ये टाकायची आहे.
मसूर डाळ शिजायला आणि भिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी पटकन ही भाजी बनवून तयार होते. सेम पद्धतीने तुम्ही मसूर डाळीच्या जागी थोडीशी भिजवलेली हरभरा डाळसुद्धा टाकू शकता, खूप मस्त चव येते त्याच्यानेही. तर बघा, डाळ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रंग बघू शकताय, खूप सुंदर आलाय आणि अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि हार्डली 3 ते 4 मिनटं याची छान अशी वाफ घालायची आहे. तर बघा, हे मस्त मिक्स झालेलं आहे. झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून घेऊया आणि आपली भाजी तयार होईल. आणि आता बघा, भाजी किती छान तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे आणि थोडीशी श्रिंक झाली आहे. खूप मस्त ही भाजी बनते. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि सकाळच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी ही भाजी नक्कीच करून बघा. खूप झटपट बनते, जास्त तामझाम नाही, जास्त काही मसाले नाही, तरीही अतिशय चविष्ट लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल.